आयोगाने या नियमावर कसा प्रश्न विचारले आहेत ते आपण बघूयात. आता पहिलाच प्रश्न यामधला तो मी जनरली डिपार्टमेंटल ए एस ओला दोन हजार तेवीसला हा क्वेश्चन विचारला आहे आयोगाने, लक्षात घ्या. म्हणजे ज्या ज्या घटकावर जे प्रश्न असतील मी तिथे लगेच टाकलेले आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा स्टडी करायला नकोच, तिथल्या तिथेच पी वाय क्यू पण क्लिअर व्हायला पाहिजे, तिथल्या तिथेच विद्यार्थ्यांचं माइंड सेट व्हायला पाहिजे. आपल्या ह्या बॅचचं हेच वैशिष्ट्य आहे की विद्यार्थ्यांना इंग्लिश शिकत असताना तिथल्या तिथेच सगळं क्लिअर. आर्टिकलमध्ये सत्तर क्वेश्चन्स आहेत, टेन्समध्ये एकशे म्हणजे दीडशेच्या वर क्वेश्चन्स असतील I hope, है ना, जे असतील तर त्या पद्धतीने आपण तसं करायचं आहे. म्हणजे आपण इथं आर्टिकल बघतोय तर आपण आर्टिकलचा विचार करूयात. ठीक आहे. आता इथे बघा मग, this is the girl I told you about, हे पहिलं वाक्य आहे. बी बघा, do not leap in dark. C बघा, फिलॉसॉफर्स लव विजडम. डी बघा, बोथ बॉईज आर मिस्चिवस. सूचना काय दिली आयोगाने? Identify the sentence grammatically correct. म्हणजे ही जी चार वाक्य दिलेली आहेत याच्यामध्ये ग्रॅमॅटिकली करेक्ट कोणतं आहे ते आन्सर ऑप्शनमध्ये आपल्याला शोधायचं आहे. आता ए बी सी डी आपण व्यवस्थित बघूयात. पहिलं वाक्य आहे this is the girl I told you about. बघा, I told you about ज्यावेळेस आपण अशी वाक्यरचना वापरतो तर याचा अर्थ असा झाला, येणाऱ्या नाऊनच्या आधी जर the article आलेला आहे तर त्या the girl म्हणजेच गर्ल या मुलीचा दुसऱ्यांदा उल्लेख झालेला आहे किंवा विशेष अर्थाने वापरण्यात आलेला आहे. तीच मुलगी ज्याबद्दल मी तुला सांगितलं, म्हणजे ऑलरेडी त्या मुलीचा उल्लेख झालेला होता, सेकंड टाईम आपण तिचा त्या नामाचा वापर केला म्हणून तिथे द आलं. या नियमानुसार पहिलं वाक्य बरोबर, त्यानुसार पहिलं वाक्य बरोबर, ए बरोबर. दुसरं बघा, do not leap in dark. Leap in dark, आता लक्षात घ्या, लीप इन डार्क he phrase चुकीची आहे. लीप इन the dark अशी एक फ्रेज आहे, लक्षात घ्या. लीप इन the dark अशी फ्रेज आहे, त्याचा अर्थ अंधारात उडी मारणे, म्हणजेच एखादी गोष्ट त्याबद्दल आपल्याला जास्त माहीत नाही आहे ती सुरू करणे, त्याबद्दल चर्चा करणे आणि संकटात सापडणे किंवा ती सुरू करून संकटात सापडणे असा त्याचा अर्थ होतो लीप इन the dark. इथे द नसल्यामुळे हे वाक्य चूक आहे. पुढे बघा, philosophers love wisdom. Philosophers love wisdom, विजडमचा अर्थ होतो शहाणपण, बुद्धी, चातुर्य वगैरे. फिलॉसॉफर्स लव हा देखील अबस्ट्रॅक्ट नाऊन आहे, पण लक्षात घ्या विजडम हा काय आहे? अबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. काय आहे? अबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. आणि अबस्ट्रॅक्ट नाऊन आधी सामान्य अर्थाने आपण कोणतंच आर्टिकल वापरत नाही, नो आर्टिकल. हे चिन्ह जे आहे ते नो आर्टिकलचं आहे, लक्षात घ्या. आपण कोणतंच आर्टिकल वापरत नाही, मग हे वाक्य त्या अर्थाने बरोबर आहे, हे वाक्य त्या अर्थाने बरोबर आहे. दुसरं वाक्य बघा, डी नंबरचं वाक्य बघा, चार नंबरचं, both boys are mischievous. Both boys are mischievous. Both याकडे लक्ष द्या. जेव्हा बोथ हा ॲडजेक्टिव्ह वाक्यात येतो तर बोथ नंतर जो नाऊन असतो जो नाऊन असतो तो नाऊन नेहमी अनेक वचनीच येणार, कारण बोन दोन घटकांसाठी वापरला जातो. तर बोथ नंतर जो नाऊन येतो त्या नाऊनच्या आधी नेहमी the article वापरले जाते, परंतु येथे the article नाही, बोथ the boys असं पाहिजे, म्हणून हे देखील चुकलं. बरोबर कोणतं आहे आपलं? ए आणि सी हे आपलं उत्तर बरोबर आहे. आता आन्सर ऑप्शनमध्ये आपण बघूयात ए आणि सी उत्तर कुठे आहे. आन्सर ऑप्शनमध्ये ए आणि सी उत्तर आहे एकमध्ये, म्हणजेच आपलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर आलं एक, ए आणि सी. लक्षात आलं? प्रत चारही घटकाचं मी तुम्हाला एक्सप्लेनेशन केलेलं आहे, चारही वाक्यांचं प्रॉपर एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, ते का बरोबर आहे, हे का चूक आहे. लक्षात आलं?